समोर ओळीने दरवाजे असतील तर काय होतं? ओके, आता हे तुमचे समोर ओळीने तीन दरवाजे असतील आणि शेवटचा दरवाजा तुम्ही म्हणता दक्षिणेकडे नाहीये, तो पश्चिमेकडे आहे. म्हणजे एनर्जी लेवल घरातून कानेला कसं होतं, समोर दरवाजा असतो आणि शेवटचा दरवाजा पण एकदम त्यासमोरच असतो. म्हणजे जे घरातली तुमच्या आता उत्तरेकडे दरवाजा आहे, दरवाजा अतिशय उत्तम आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण दरवाजात येणारी एनर्जी आहे सरळ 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 आत गेली, शेवटच्या रूममध्ये थांबली, परत मग या दरवाजाकडे गेली, म्हणजे ती एनर्जी कुठं थांबते. सरळ दरवाजामध्ये ओळीनं सरळ दरवाजे असतील आणि शेवटचा दरवाजा आणि पहिला दरवाजा एका लाईनीत असतील तर तो खूप मोठा वास्तुदोष होतो. कारण इथून आलेली जी एनर्जी आहे ती डायरेक्ट शेवट शेवटच्या दरवाजातून बाहेर फेकली जाते, की त्यामुळे चांगली एनर्जीचा असून जो उपयोग होत नाही. म्हणजे आपण जे अन्नपचन करतो, जेव्हा आपण खातो ते डायजेस्ट डायजेस्ट होतं ऑटोमॅटिकली, आपल्या आतड्यामध्ये वगैरे डायजेस्ट होतं. तसंच जे काही एनर्जी तुमच्या घरामध्ये जाते ती अशी ओळ सरळ असेल, सरळ एनर्जी सरळ निघून जाईल, या साईडला घरात कुठे एनर्जी येणार नाही. त्यामुळे काय तुम्हाला कुठल्या कुठेचा फायदा नव्हता, महाभयानक नुकसान तोटा होतो. हा फ्लॅट असू दे, बंगला असू दे, काही असू दे, समोरासमोर ओळीनं शेवटचा दरवाजा असायला नाही पाहिजे.